नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्व या यूट्यूब चॅनलवर व स्पर्धा विश्व या ॲप्लिकेशनवर सर्व भावी अधिकाऱ्यांचे मी अमोल गायके मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत अलंकाराची सिरीज. अलंकाराच्या सिरीजमध्ये भाग क्रमांक 2 आहे, त्यामध्ये आपण अलंकाराचा पहिला प्रकार बघणार आहोत. अलंकाराच्या पहिल्या प्रकाराचं नाव आहे अनुप्रास अलंकार. मग अनुप्रास अलंकार समजून घेत असताना बघा, मग त्याची आपण एकदा व्याख्या समजून घेऊ आणि सगळ्या बेसिक गोष्टी पण समजून घेऊ. आता अनुप्रास अलंकार जो आहे तो शब्द अलंकारामधील पहिला प्रकार आहे. आता अनुप्रास अलंकाराची व्याख्या बघा. कवितेच्या चरणात एकाच अक्षराची, बघा इथं अक्षर दिलेलं आहे, कवितेच्या चरणामध्ये एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. मग अनुप्रास अलंकाराची खाली काही उदाहरणं दिलेली आहे, ते उदाहरणे बघा. पहिलं उदाहरण आहे, घेती झेप घळीतून खळखळा फेसाळले ओहळ. हे पहिलं उदाहरण आहे. या उदाहरणामध्ये बघा, घ ह्या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे आणि ह्या घ याच्या अक्षराच्या पुनरावृत्ती झाल्यामुळं त्याला एक नाद निर्माण झालेला आहे. त्या नादामुळे आपण याला अलंकाराला नाव दिलेलं आहे अनुप्रास अलंकार. 2 नंबरचं उदाहरण आहे बघा, गडद निळे गडद निळे जलद भरून आले, शीतल तनु चपल चरण आलिंगन निघाले. यामध्ये बघा, ग या अक्षराची पुनरावृत्ती झाल्यामुळे एक नाद निर्माण होत आहे आणि त्या नादामुळे आपण या अलंकाराला अनुप्रास अलंकार असे नाव दिलेलं आहे. पुढचं उदाहरण बघा, तिसरं उदाहरण आहे, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी. पहिल्या ओळीमध्ये बघा, पेटविले मध्ये प, पाषाणमध्ये पा, पठारावरती मध्ये प या अक्षराची पुनरावृत्ती झालेली आहे. त्यानंतर गळ्यामध्ये गरिबांच्या गाजे संतांची वाणी या ओळीमध्ये ग या अक्षराची पुनरावृत्ती झाली आहे, त्यामुळे एक नाद निर्माण झालेला आहे आणि त्या नादामुळे आपण या अलंकाराला नाव अनुप्रास अलंकार असं दिलेलं आहे. 4 नंबरचं उदाहरण बघा, मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो. मग तिथं मोठेपणामध्ये बघा म आलेला आहे, मार्गामध्ये म आलेला आहे, मरणाच्या मध्ये म आलेला आहे आणि मैदानातून परत काय आलेला आहे, म आलेला आहे आणि म ची पुनरावृत्ती झाल्यामुळे एक नाद निर्माण होतो, म्हणून आपण याला अनुप्रास अलंकार असे म्हणणार आहोत. बघा, आज गोकुळात रंग, खेळतो हरी राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. पहिल्या ओळीमध्ये बघा, आज गोकुळात रंग खेळतो हरी, र ची पुनरावृत्ती झाल्यामुळे एक नाद निर्माण झालेला आहे. दुसऱ्या ओळीत बघा, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, या ठिकाणी बरोबर राधिके मध्ये रा, जरा जपून जा तुझ्या घरी, र ची पुनरावृत्ती झाली आहे, त्यामुळे एक नाद निर्माण होतो, त्या नादामुळे अनुप्रास अलंकार होतो. या ठिकाणी बघा, बालिश बहु बायकात बडबडला, बालिश बहु बायकात बडबडला, याच्यामध्ये ब या अक्षराची पुनरावृत्ती होत आहे म्हणून अलंकार अनुप्रास अलंकार होणार आहे. 7 नंबरचं उदाहरण आहे, देवा दीनदयाळा, देवा दीनदयाळा दूर द्रुत दास दुःख दूर दवडी शांतीच मजदे. पहिल्या वाक्यामध्ये सुद्धा, पहिल्या ओळीमध्ये सुद्धा द ची पुनरावृत्ती झालेली आहे, एक नाद निर्माण झाला. दुसऱ्या ओळीमध्ये सुद्धा the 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 पुन्हा पुन्हा आल्यामुळे एक नाद निर्माण होतो हे, आणि या नादामुळे आपण याला अनुप्रास अलंकार असे म्हणणार आहोत. पुढे बघा, दामोदर दासा दे अनुमोदन ही हरवया नवरी, यामध्ये सुद्धा द या अक्षराची पुनरावृत्ती होत आहे म्हणून हा जो अलंकार आहे तो अलंकार होणार आहे अनुप्रास अलंकार. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, जर एखादं वाक्य असेल त्या वाक्यामध्ये जर एकाच अक्षराची पुनरावृत्ती होत असेल आणि त्या पुनरावृत्तीमुळे जर त्या ठिकाणी नाद निर्माण होत असेल तर त्या ठिकाणी अनुप्रास अलंकार हा होत असतो. मग मराठी व्याकरणाच्या अलंकार या सिरीजमध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी 8087548415 या नंबरवरती हाय आणि आपला तालुका आणि जिल्ह्याचं नाव पाठवा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतो. या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय हिंद.